इगतपुरी शहरातील सुप्रसिद्ध कलाकार कारागीर प्रवीण भटाटे साकारतायत येणाऱ्या गणेशोत्सवासाठी मखर. गेल्या पंधरा वर्षांपासून ते आपल्या कलाकुसरीनं आकर्षक गणपती मखर बनवतात. अल्पदरामध्ये ते गणेश भक्तांसाठी उपलब्धही करून देतात. इगतपुरी तालुक्यात तसंच नाशिक, पुणे, मुंबईपासून ते दिल्लीपर्यंत त्यांच्या मखर सजावटीला मागणी आहे. कमीत कमी दरामध्ये मखर उपलब्ध करून देण्याचा त्यांचा मानस असतो, जेणेकरून श्री गणेश भक्तांचा आनंद द्विगुणित होईल.
साईराम, मी प्रवीण भटाटे, भुवनेश्वर इलेक्ट्रॉनिक्स अँड इलेक्ट्रिकल, इगतपुरी येथे मी गणपतीचे अ, मखर बनवून यंदा गणेश भक्तांचं उत्साह वाढून यांना कमी दरामध्ये, योग्य दरामध्ये यांना गणपतीचे मखर देऊन यांचा गणेश उत्सव वाढवायचा प्रयत्न करतो आहे. तर कोणाला जर गणपतीचे मखर वगैरे हवे असेल तर माझा कॉन्टॅक्ट नंबर देतो मी, त्यावर तुम्ही संपर्क साधून व घरगुती डेकोरेशन वगैरे देऊन मी त्यांचा गणेश उत्सव वाढवायचा प्रयत्न करतो. माझा नंबर स सत्तर त्र्याऐंशी वीस अठ्ठावन्न अठ्ठ्याऐंशी, इगतपुरी.
Raju Devlekar, news seven Marathi, Igatpuri.